नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी आरोपींशी साटे लोटे करणाऱ्या बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी ही कारवाई केली आहे. गेवराई पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे यांच्यावर ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अधिकची माहिती अशी आहे की सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे या दोघांनी वाळूच्या दोन ट्रॅक्टरवर कारवाईचे आदेश असताना वाळूसह गाडी ताब्यात न घेता फक्त वाहन ठाण्यात आणून लावलंय. शिवाय गुन्हा दाखल करण्यास देखील विलंब केलाय. हा प्रकार म्हणजे आरोपींना सहकार्य करण्यासारखा होता. यामुळे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बलराम सुतार आणि अशोक हंबर्डे या दोन कर्मचाऱ्यांचे निलंबन केलंय. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांची कारवाई. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्यानंतर संपूर्ण राज्यातील वातावरण चांगलंच तापलं होतं. महाराष्ट्रात या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील बीडच्या पोलीस अधीक्षकांच्या बदलीची घोषणा केली होती. त्यानंतर नवनीत कावंत यांच्याकडे बीडच्या पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी देण्यात आली होती. आज नवनीत कावंत यांनी मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बीडमध्ये वाळू माफिया, खंडणी अशा गुन्ह्यांची चर्चा आहे. त्यातच वाळू माफियांचा मुद्दा देखील चांगलाच तापलेला पाहायला मिळतोय. त्यानंतर अवैध वाळू उपसा केल्याच्या प्रकरणातील आरोपींशी साटे लोटे करणाऱ्या बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केली. गेवराई पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे यांचा यामध्ये समावेश आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.